पालघर लोकसभा मतदारसंघातून भाजप नक्की कोणाला उमेदवारी देणार याबाबत गेल्या काही दिवसांपासून जोरदार उत्सुकता होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवसांपर्यंत पालघरमध्ये महायुतीचा उमेदवार नक्की कोण हा सस्पेन्स होताच. त्याचवेळी भाजपने गुगली टाकत निष्ठावान कार्यकर्ता डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली. सावरा हे दिवंगत भाजप नेते आणि माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र आहेत. त्यामुळे पालघरची निवडणूक अटीतटीची होणार हे निश्चित आहे. हेमंत सावरा यांच्या विरोधात महाविकास आघाडीतर्फे भारती कामडी यांना तर बहुजन विकास आघाडीतर्फे इथं राजेश पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पालघरमध्ये आता महायुती, महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी अशी तिरंगी लढत होणार आहे. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. दोन हजार आठ सालच्या मतदारसंघ पुनर्रचनेत पालघर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. यापूर्वी हा मतदारसंघ अस्तित्वात नव्हता. त्यामुळे इतिहास तसा दशकभराचाच असला तरी राजकीय समीकरणं रंगत आणणारीच आहेत. आता जाणून घेऊयात कोण आहेत डॉक्टर हेमंत सावरा. पालघर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. Doctor Hemant Savara orthopaedic surgeon असून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. सामाजिक संस्थांच्या माध्यमातून त्यांचं कार्य सुरू आहे. विष्णू सावरा यांच्या निधनानंतर ते राजकारणात सक्रिय झाले. दोन हजार एकोणीस मध्ये विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला. आता जाणून घेऊया या मतदारसंघाचा इतिहास. उत्तर मुंबई आणि डहाणू या दोन लोकसभा मतदारसंघामधून दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत पालघर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. डहाणू मतदारसंघातलीच बराचसा भाग आताच्या पालघर लोकसभा मतदारसंघात येतो. डहाणू मतदारसंघात भाजप आणि कम्युनिस्टांची ताकद आहे. भाजपच्या चिंतामण वनगा यांनी अनेक वर्ष डहाणू मतदारसंघाचं खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलं आहे. तसंच यापूर्वी काँग्रेसच्या दामोदर शिंगडा यांनी सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. मात्र दोन हजार आठ साली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर इथे एक पोटनिवडणूक झाली. पालघर लोकसभा मतदारसंघाच्या निर्मितीनंतर झालेल्या पहिल्या म्हणजे दोन हजार नऊच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव खासदार बनले. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपचे चिंतामण वनगा खासदार बनले. चिंतामण वनगा यांचं दोन हजार अठरा मध्ये निधन झालं आणि त्यानंतर पोटनिवडणूक लागली. भाजपनं राजेंद्र गावित यांना तर शिवसेनेनं चिंतामण वनगा यांचे पुत्र श्रीनिवास वनगा यांना मैदानात उतरवलं होतं. यात राजेंद्र गावितांना बाजी मारली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीच्या जागा वाटपात शिवसेनेच्या वाट्याला ही जागा आली. त्यावेळी शिवसेनेनं राजेंद्र गावितांनाच तिकीट दिलं. मात्र त्यासाठी भाजपमधून शिवसेनेत त्यांचा प्रवेश करवून घेण्यात आला होता.
या राजकीय तडजोडीची त्यावेळी बरीच चर्चा सुद्धा झाली होती. आता बघूया विधानसभा निहाय निकाल. डहाणू इथून आहेत विनोद निकोले, जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीमध्ये आहेत. पालघरमधून आहेत श्रीनिवास वनगा, जे शिंदे गटात आहेत. बोईसरमधून आहेत राजेश पाटील, जे बहुजन विकास आघाडीमध्ये आहेत. नालासोपारा इथून आहेत क्षितिज ठाकूर, जे बहुजन विकास आघाडीत आहेत. वसई इथून आहेत हितेंद्र ठाकूर, जे बहुजन विकास आघाडीत आहेत. विक्रमगड इथून आहेत सुनील भुसारा, जे शरद पवार गटात आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भारती कामडी यांना उमेदवारी देऊन प्रचाराला सुरुवात देखील केली. उद्धव ठाकरे यांनी पालघरमध्ये सभा घेऊन रणशिंग फुंकलं होतं. त्यापाठोपाठ जिल्ह्यात राजकीय ताकद असलेल्या बहुजन विकास आघाडीने बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. आता जाणून घेऊयात कोण आहेत भारती कामडी. पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या भारती कामडी यांची दोन हजार वीस मध्ये निवड झाली. सध्या त्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आणि ठाकरे गटाच्या महिला संघटिका आहेत. पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून भारती कामडी यांनी दीड वर्ष काम केलं. सातत्याने सामाजिक कार्यात पुढाकार घेणाऱ्या कामडी यांचं नाव सुरुवातीपासून आघाडीवर होतं. त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उमटवला आहे. आता जाणून घेऊयात कोण आहेत बहुजन विकास आघाडीचे बोईसरचे राजेश पाटील. राजेश पाटील हे बोईसर इथून आमदार आहेत. त्यांच्या घरात राजकारणाचा वारसा आहे. पाटील यांचे आजोबा हे वसई पंचायत समितीचे उपसभापती होते. राजेश पाटील यांनी तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य वसई पंचायत समितीचं सभापती पद सांभाळलं आहे. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार डॉक्टर राजेंद्र गावित यांचा पत्ता कट करत भाजपने यंदाच्या वर्षी डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे पालघर लोकसभेच्या निवडणुकीत रंगतदार मजा येणार आहे हे निश्चित आहे. पालघरमध्ये धक्कातंत्र वापरत भाजपने खासदार राजेंद्र गावित यांना उमेदवारी नाकारली. परिणामी ही लोकसभेची निवडणूक अटीतटीची होणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.